मेढा सातारा रस्त्यावरील हमदाबाज, तालुका सातारा येथील फाट्यावर कार संरक्षक कटडा धडकून भीषण अपघात झालाय. यामध्ये अवघ्या 3 महिन्याचा नातू व आजोबा ठार झालेत. या दुर्घटनेत एकाच कुटुंबातील 5 जण गंभीर जखमी देखील झाले आहेत. पाली येथील देवदर्शनासाठी जाताना गुरुवारी दुपारी 12:45च्या सुमारास या कुटुंबावर काळाने घाला घातला आहे. नामदेव पांडुरंग जुनघरे, वय 55, राहणार सावली, तालुका जावळी व त्यांच्या मुलीचा 3 महिन्याचा मुलगा आद्विक अमर चिकणे, राहणार गांजे, तालुका जावळी या दोघांचा या अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. तर सुवर्णा नामदेव जुनघरे, वय 48, प्रसाद नामदेव जुनघरे, वय 26, आरती नामदेव जुनघरे, वय 24, सर्व राहणार सावली मेढा, तसेच पूजा अमर चिकणे, वय 27, अन्वी अमर चिकणे, वय 4, हे दोघंजण राहणार गांजे, तालुका जावळी अशी जखमींची नावे आहेत. नामदेव जुनगरे हे मेढा येथील शिक्षक बँकेत कार्यरत असून बँकेत साप्ताहिक सुट्टी असल्याने ते कुटुंबियासमवेत पाली येथील देवदर्शनासाठी निघाले होते. जुनघरे कुटुंबीय कारमधून मेढ्यातून पालीच्या खंडोबाच्या दर्शनासाठी निघाले होते. घरातून बाहेर पडल्यानंतर अवघ्या 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरच सुमारे 12:45 1च्या सुमारास हा भीषण अपघात घडला आहे. चालक प्रसाद जुनगरे याचे भरधाव कारवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचं समजतंय. रस्त्यालगत असणाऱ्या कटड्यावर जाऊन ही कार आदळली आणि यामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे. यामध्ये कारचा पुढचा भाग संपूर्ण चक्काचूर झाल्याने पुढे बसलेले नामदेव जुनगरे हे जागीच मृत्यू झाला आहे. तर त्यांच्या मुलीचा अवघा 3 महिन्याचा मुलगा अद्वैत या बाळाचाही या दुर्घटनेत बळी गेला आहे.